एवढा ठसका काच झालाय ग?
हा ठसका तर मला पण येऊ राहिला कधीचा. चला पाहू.
लय ना ठसका येऊ राहिलाय. माऊली कुठे गेलाय?
माऊली गेलाय बाथरूमला शी करायला. मामा तिथं चूल पेटल दिसते.
तिथं वावरात कोणी चूल पेटवली बा? हा
अहो, मामा इथं मिसरी भाजते.
अरे बापरे, वावरामध्ये मिसरी?
हा
अरे बापरे,
तिथं पर काळी होऊन गेली.
हा ना, नको हालू मोकार जळाली बी ती मिसरी. ठसका येऊ राहिलाय. वय बाजूला लागेल तेवढा ठसका येऊ राहिलाय.
आता मामी कधी येतील?
थांब इकडे पाहतो कोण आहे बाई इथं मिसरी भाजणारा. पाय बरं इकडे तिकडे कोणी आहे का? इकडे तर कोणी दिसत नाही. कोणी आहे का? कोणी मिसरी भाजली? कोण आहे इथं? कोणीच नाही ना? माऊली,
पप्पा काय एवढा ठसका होतोय?
अरे या इथं कोणीतरी मिसरी भाजली. या बाई त्या चुलीवर मिसरी ठेवली.
लयच वास येऊ राहिला मामा.
हा ना, चल घरामध्ये. काय करावा, कोणी भाजली कोणी नाही.
आता ती तसंच करते का?
हा ना, चल बसा.
त्या मामी आल्या.
शीतल कुठे गेली होती तू?
काय हो? मी त्या रोशनीने बोलावले, तिच्या घरी गेले होते.
हा का?
हा वास तर नाही येऊ राहिलास मिसरी भाजल्याचा.
अगं इथं मिसरी भाजली इकडे.
कोणी भाजली?
या इकडे भाजली पाय ना, कोणी भाजली मला तेच समजा ना.
बाई आपण तर कोणी मिसरी लावित नाही, मग मिसरी बाई चुलबिल करून मिसरी भाजली.
हे बघ. मग इथं वावरामध्ये शिवाय चूल मांडली, इथल्याच विटा कोणतरी उचलल्या या बाई.
आवलंय कधीचा तवा चमचा कुठून आणला?
काय माहिती कोणी भाजली. हे बाय ना, ती पार जळाली बी पाय.
तुम्ही ठेवून गेलता का?
नाही ग बाई, मी काल ठेवू, मी चूल सुद्धा कधी मांडत नाही.
आम्ही घराच्या इकडे तिकडे पाहिलं, कोणी दिसाना.
ते बी लिंबाच्या झाडाजवळ बाई काय
हा माऊली नको हात लावू, चटका बसन.
ए, नको लावू.
चल घरामध्ये.
चला.
हा बाई कोणी काय माहिती बाई, कोणातरी विचारपूस करून पाहू काय नाही.
काय माहिती. अगं मी इकडे तिकडे पाहिलं, कोणीच नाही इथं.
अहो सगळं पाहिलं, कोणीच नाही सापडले तर कोणीच नाही.
मग कोणी पेटावली
काय माहिती. चल चल घरामध्ये.
बाई? आता ग
जाऊ दे, टीव्ही लावते आम्ही.
हा लाव.
हा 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 खिडकी उघडू का गं? गरम झाले.
हा उघड ना.
इकडे या.
काय ग, काय झालं?
काय हो? मिस्त्री पाहिलं कोण भाजी
कोण आहे? उई, अरे
भूत आहे मामा.
हम्म कॉम्प्लेट खैस आहे, खैस. उघड बरं. माऊली तू इथंच थांब बरं का, बाहेर येऊ नको रे.
माऊली तू नको येऊ.
चल थांब एक मिनिट, झाडू घेतो हातामध्ये बाबा.
पुढे नका जाऊ जास्त. ए, अहो, झाड धावल ना.
हा थांब. अय अय, कोण आहे? कम्प्लीट खैस आहे, पाहिलं का?
चल माग.
इकडं वय बाबा.
तरीच म्हणलं मिसरी भाजतय कोणीतरी.
हा ना.
बाई, याला काय काळा पडलं या खायचा इकडे येऊन मिसरी बाजू राहिलाय माग.
हा माऊली नको, इथंच थांब बाबा.
नाही नको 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 नको, काटे नको घेऊ.
खैस थांब, इकडे येतोय का काय? इकडे इकडे, ती गाडीच्या पाठी माग उभे राहा.
चित्र आहे.
इकडे उभे राहा तुम्ही, इकडे उभे राहा.
मामा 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 इकडे, मामा इकडे.
हा इकडून पाहू आपण.
ए, तिकडून पळेल ना तू.
हे जवळ नको जवळ का, धावल तो खैस. पाहिलं? हे, हा इकडेच पाहिलं रे.
ओ मामा येते.
थांब थांब, कुठं चाललाय तो खैस? हे इकडंच पाहिलं बाबा, इकडंच पाहिलं. आपल्याकडे पाहत होता माहिती का तो खैस. हा
तोंड का कसं आहे?
हा ना, तोंड लय खतरनाक आहे. हे बाबा इकडं पाहत होता ती खैस. होय
बाय चल बाई.
इकडं वय, आपल्या पावर राहिलाय. रागा रागाने पाहतोय तो खैस. इकडं वय.
आता काय करायचं?
लय डेंजर आहे हो मामा दिसायला.
हा मग
याचा काय काम आहे पण इथं?
काय माहिती कुठून आला तो खैस.
चाललं मिसरीचा तवा घेऊन.
हा ना, थांब मला पाव तुम्ही, थांब मला पाहू दे.
चालली चालली.
हे चाललंय, चाललाय तो खैस.
हो काय झालं तो खैस?
हा ना, इतक्यात इथं होता, इत गायब होऊन गेला तो.
काय माहिती आहे कुठं.
अरे ही चूल, ही चूल विजवायला लागल, नाही तर मग काय आहे?
हा ना. जाऊ दे, टाकू इथून आता घरात चला पहिलं.
पाणी आण पहिले, पहिले पाणी आण. पाणी टाक त्या चुलीवर.